आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर. येत्या दोन डिसेंबरला मतदान, तीन डिसेंबरला मतमोजणी. महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत दोन हजार तीनशे नव्याण्णव आजारांचा समावेश करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. विश्वचषक विजेत्या भारतीय महिला क्रिकेट संघातल्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंना रोख पुरस्कार देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये पाचशे एकोणीस अंकांची घसरण आणि आयसीसीनं जाहीर केलेल्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या सर्वोत्कृष्ट संघात स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्स आणि दीप्ती शर्मा यांना स्थान. राज्यातल्या दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठीचा निवडणूक कार्यक्रम आज राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला. यानुसार दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून तीन डिसेंबरला मतमोजणी होईल. निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरता येतील, तर सतरा नोव्हेंबरला अर्ज भरायची अंतिम मुदत असेल. अठरा नोव्हेंबरला उमेदवार अर्जांची छाननी होईल. एकवीस नोव्हेंबरला अर्ज माघारी घेता येतील. तसंच सव्वीस नोव्हेंबरला उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली जाईल, असं वाघमारे यांनी सांगितलं. या निवडणुकीत एकूण एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार, सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्षांची निवड करतील. ही निवडणूक ईव्हीएमद्वारेच होणार आहे, असं दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केलं. मतदार याद्यांमधल्या दुबार नावाबाबत निवडणूक आयोगानं दक्षता घेतली आहे. यासाठी एक टूल विकसित केल्याचं त्यांनी सांगितलं.
प्रत्येक नगरपरिषद नगरपंचायतीमधील प्रभागामध्ये संभाव्य दुबार मतदार हे डबल स्टार असे चिन्ह त्याच्या पुढे आलेले आहे. जिथे जिथे अशा प्रकारचे डबल स्टार आलेले आहे तिथे संबंधित अधिकारी संबंधित मतदारांना कॉन्टॅक्ट करून तो कुठल्या प्रभागामध्ये आणि कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदान करेल याची माहिती घेईल. ज्या मतदान केंद्रामध्ये त्यांनी ऑप्शन दिलेला आहे त्या मतदान केंद्रामध्ये त्याला मतदानाची सोय असेल आणि इतर मतदान केंद्रामध्ये त्याला मतदान करता येणार नाही.
दुबार नाव असलेल्या मतदारानं संपर्क केल्यानंतर प्रतिसाद दिला नाही तर त्याच्या नावापुढं सर्व मतदान केंद्रावर डबल स्टार म्हणून नोंद होईल. अशा मतदाराकडून आपण दुसऱ्या मतदान केंद्रावर मतदान करणार नाही असं हमीपत्र लिहून घेतलं जाईल, असं दिनेश वाघमारे यांनी सांगितलं. निवडणूक आयोगानं आजपासून एस I R म्हणजेच मतदार याद्यांच्या विशेष पुनरीक्षण मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू केला. नऊ राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मिळून एकंदर एक्कावन्न कोटी मतदारांची पडताळणी या मोहिमेत केली जाईल. या मतदारांची पडताळणी करून सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईल. दुसऱ्या टप्प्यात छत्तीसगड, गोवा, गुजरात, केरळ, मध्य प्रदेश, पुदुच्चेरी, राजस्थान, तमिळनाडू, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, अंदमान आणि निकोबार तसंच लक्षद्वीपमध्ये मतदारांची पडताळणी केली जाणार आहे.
महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना या दोन्ही योजनांतर्गत उपचारांच्या यादीत सुधारणा करायला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. त्यानुसार आता या योजनेत दोन हजार तीनशे नव्याण्णव आजारांचा समावेश केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर MUMBAI त बातमीदारांशी बोलताना ही माहिती दिली. आयुष्मान कार्ड तयार करणाऱ्या आणि वितरित करणाऱ्या आघाडीच्या फळीतल्या कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करायला तसंच राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचं नियमित पदावर समायोजन करण्याच्या निर्णयात दुरुस्ती करायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत आरोग्य सुविधांचं विकेंद्रीकरण करण्याच्या उद्देशानं शहरी आरोग्य आयुक्तालय स्थापन करायचा निर्णयही या बैठकीत झाला. भारतीय रिझर्व्ह बँकेनं परवाना नाकारल्यानं महाआर्क लिमिटेड ही राज्य मालमत्ता पुनर्रचना कंपनी बंद करायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. याशिवाय विरार ते अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्पाच्या कर्जाला शासन हमी द्यायला मान्यता, सोलापूर जिल्ह्यात कुंभारी इथं असंघटित कामगारांसाठी उभारल्या जाणाऱ्या तीस हजार घरांच्या गृहप्रकल्पाला विविध करांमधनं सवलत, गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या साडेतीनशेव्या शहीद समागम शताब्दी कार्यक्रमाकरता निधी, परशुराम आर्थिक विकास महामंडळ, वीरो शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ आणि श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांनाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. आयसीसी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद मिळवणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघाच्या विजयात योगदान देणाऱ्या MAHARASHTRA च्या खेळाडू स्मृती मानधाना, जेमिमा रॉड्रिग्स आणि राधा यादव या तिघींचा रोख पुरस्कार देऊन सन्मान करायचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत झाला. उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करण्याच्या उद्देशानं राज्य परिवहन महामंडळ राज्यभरात आपल्या मालकीच्या अडीचशेपेक्षा जास्त जागांवर इंधन विक्री सुरू करणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. एस टी महामंडळाच्या मुख्यालयात आज झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या ठिकाणी व्यावसायिक तत्वावर पेट्रोल डिझेलबरोबरच सीएनजी तसंच इलेक्ट्रिक चार्जिंग उपलब्ध असेल. दरम्यान एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीची थकबाकीची रक्कम देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. एसटी महामंडळानं आज प्रसिद्ध केलेल्या निवेदनात ही माहिती दिली आहे. मार्ड या रहिवासी डॉक्टरांच्या संघटनेनं पुकारलेल्या राज्यव्यापी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत डॉक्टरांचे प्रश्न, मागण्या यावर चर्चा झाली. राज्य शासन या मागण्यांवर गांभीर्यानं विचार करत असून पुढची पावलं तातडीनं उचलली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांबरोबर मार्डच्या मागण्यांवर लवकरच चर्चा होणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. आंदोलनामुळे रुग्णसेवेत अडथळे येऊ नयेत म्हणून डॉक्टरांनी संप मागे घ्यावा असं आवाहन मुश्रीफ यांनी केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर पाचशे एकोणीस अंकांची घसरण झाली आणि तो त्र्याऐंशी हजार चारशे एकोणसाठ अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी देखील एकशे सहासष्ट अंकांची घसरण नोंदवत पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अंकांवर बंद झाला.
आयसीसी अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं नुकत्याच झालेल्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचा त्यांचा सर्वोत्कृष्ट संघ आज जाहीर केला. या संघात विश्वचषक विजेत्या भारताच्या संघातल्या स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्स आणि दीप्ती शर्मा या तीन खेळाडूंना स्थान मिळालं. स्मृती हिनं स्पर्धेत पन्नासपेक्षा जास्त सरासरीनं चारशे चौतीस धावा केल्या, तर जेमिमाची ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या उपांत्य सामन्यातली शतकी खेळी निर्णायक ठरली होती. स्पर्धेची सर्वोत्तम खेळाडू ठरलेल्या दीप्ती शर्मा हिनं दोनशे पंधरा धावा आणि बावीस बळींसह अष्टपैलू कामगिरी नोंदवली होती. महिला क्रिकेटमध्ये आयसीसीच्या एकदिवसीय सामन्यांच्या क्रमवारीत भारताच्या जेमिमा रॉड्रिग्सनं पहिल्या दहा फलंदाजात स्थान मिळवलं आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या उपांत्य सामन्यात केलेल्या शतकी खेळीमुळे तिच्या मानांकनात सुधारणा झाली आहे. स्मृती मानधना मात्र अव्वल स्थानावरून दुसऱ्या स्थानावर घसरली असून सर्वोत्कृष्ट फलंदाजाचं स्थान दक्षिण आफ्रिकेची कर्णधार लॉरा वोल्हार्टला मिळालं आहे. दीप्ती शर्माला अष्टपैलू खेळाडूंच्या क्रमवारीत चौथं स्थान मिळालं आहे. भारतीय संघ चौथ्या स्थानावर आहे. नाशिकमध्ये सुरू असलेल्या रणजी क्रिकेट करंडक स्पर्धेतला महाराष्ट्र आणि सौराष्ट्र यांच्यातला सामना आज पावसाच्या व्यत्ययामुळे अनिर्णित राहिला. सामना थांबला तेव्हा महाराष्ट्राच्या दहा षटकात एक बाद पंचावन्न धावा झाल्या होत्या. त्याआधी सौराष्ट्रानं आपला पहिला डाव पाच बाद तीनशे चौऱ्याण्णव धावांवर घोषित केला. महाराष्ट्राकडून मुकेश चौधरीनं दोन तर प्रदीप दाढे, विकी ओस्तवाल आणि जलज सक्सेना यांनी प्रत्येकी एक गडी बाद केला. शीख धर्मगुरू गुरू नानक यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्व देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. गुरू नानक यांचे आदर्श आणि मूल्यांचा स्वीकार करून चांगला समाज निर्माण करण्यासाठी प्रेरित करणारा हा दिवस असल्याचं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. प्रसिद्ध उद्योगपती आणि हिंदुजा उद्योग समूहाचे अध्यक्ष गोपीचंद हिंदुजा यांचं आज लंडनमध्ये निधन झालं. ते पंच्याऐंशी वर्षांचे होते. राज्यात होणाऱ्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी महायुती सज्ज असल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलंय. महाजन यांच्या हस्ते आज नंदुरबार जिल्हा भाजप कार्यालयाच्या नव्या इमारतीचं भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. MUMBAI युवक काँग्रेसच्या नवनियुक्त अध्यक्ष झीनत शबरीन आणि पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा MUMBAI तल्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र प्रदेश CONGRESS कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू चिब उपस्थित होते. हवामान. गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या दोन दिवसात राज्याच्या चारही विभागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. तर विदर्भात हवामान कोरडं राहण्याची शक्यता वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर. येत्या दोन डिसेंबरला मतदान, तीन डिसेंबरला मतमोजणी. महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत दोन हजार तीनशे नव्याण्णव आजारांचा समावेश करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. विश्वचषक विजेत्या भारतीय महिला क्रिकेट संघातल्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंना रोख पुरस्कार देण्याचा राज्य सरकारचा निर्णय.
MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये पाचशे एकोणीस अंकांची घसरण आणि आयसीसीनं जाहीर केलेल्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या सर्वोत्कृष्ट संघात स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्स आणि दीप्ती शर्मा यांना स्थान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.